Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.
विनापरवाना अवैधरित्या मुरुमाचा ट्रक पकडला. दिग्रस तहसीलदाराची कारवाई. अवैधरित्या विनापरवाना खनिज गौणाची चोरी करणाऱ्याचे मनसुबे वाढले आहे. रात्री बेरात्री गौण खनिज ट्रक ट्रॅक्टरच्या साहाय्याने चोरी होत आहे. या बाबीला हेरून तहसीलदार मयूर राऊत यांनी आज 28 जुलै 2025 रोजी तालुक्यातील साखरा परिसरात तहसीलदार मयूर राऊत व सहकाऱ्यांनी एक विनापरवाना मुरुमाची अवैधरित्या वाहतूक करताना ट्रक पकडला. चालक अरुण एक्का रा साखरा हा साखरा परिसरातून ट्रक क्रमांक MH 40 BG 3356 ने मुरुम घेऊन जात असताना तहसीलदार मयूर राऊतसह पथकाने ट्रक थांबवून त्याचा परवाना मागितला असता त्याच्याकडे परवाना आढळून आला नाही. त्यावरून विनापरवाना अवैधरित्या मुरुमाची वाहतूक करीत असल्याचे निष्पन्न झाल्याने ट्रक कारवाईसाठी तहसील कार्यालयात लावण्यात आला.
Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.